राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन केलं. मात्र मनुस्मृती दहन करत असतानाच आव्हाड यांच्याकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं पोस्टर फाडलं गेलं. अनावधानानं हा प्रकार घडल्याचं सांगत आव्हाड यांनी या प्रकरणी माफी मागितली असली तरी स्टंटबाज आव्हाडाविरोधात Dharashivमध्ये भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा, एस सी मोर्चा हा चांगलाच आक्रमक झाला आहे.
आज जितेंद्र आव्हाडांचा निषेध केलाय, तुम्ही काय सांगाल?
आज आम्ही Dharashivमध्ये भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा व एस सी मोर्चाच्या माध्यमातून जाहीर निषेध इथे व्यक्त केलेला आहे. आपण सर्वजण पाहत आहात की गेल्या अनेक दिवसापासून इंडिया आघाडीचे नेते जितेंद्र आव्हाड हे सातत्याने बालिश विधानं करताना, कृत्य करताना, राजकीय द्वेषापोटी सामाजिक तेढ समाजामध्ये कशी निर्माण होईल ह्याचा सातत्याने ते प्रयत्न करत आहेत. आणि ह्या सर्व गोष्टीचा आम्ही भारतीय जनता युवा मोर्चा व समस्त भारतीय जनता पार्टी व भीम सैनिकाच्या वतीने आज इथे त्यांना जोडे मारून त्यांच्या फोटो फाडून आम्ही तीव्रपणे निषेध व्यक्त केलेला आहे. आज आपण पाहत आहोत की परमपूज्य असणारे आपल्या सर्वांचे राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व समाजाला एकत्रित अशी संघटित करणारी घटना तयार केलेली आहे. पण ह्या घटनेचा सातत्याने जितेंद्र आव्हाड सारख्या मनोवृत्तीच्या माध्यमातून नेहमी खोडायचे त्याचे प्रयत्न, चुकीचे गैरसमज पसरवण्याचे प्रयत्न, समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे भाष्य सातत्याने ते करताना दिसून येत आहे. ह्या सर्वाचा आम्ही तीव्रपणे निषेध व्यक्त करत आहोत. जर ह्याच्यापुढे त्यांनी आपल्या वाचेला लगाम घातला नाही, कृत्याला लगाम घातला नाही, चुकीच्या कृत्याला, तर आम्ही आणखीन तीव्रपणे जाहीर असे त्यांचे निदर्शनं करू व त्यांना महाराष्ट्रामध्ये कुठे फिरू देणार नाही. भारतीय जनता युवा मोर्चा त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही आजच्या या निषेधाच्या माध्यमातून आमच्या भावना व्यक्त करतो.